आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बी एस सी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बी एस सी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नूतन जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी कार्यभार स्वीकारला. जिल्हाधिकारी नितेश पाटील यांची तातडीने बेंगलोर येथे बदली करण्यात आली आहे. त्यांच्या जागी सध्या हुबळी येथील एस्कॉमचे एम डी म्हणून काम पाहणारे मोहम्मद रोशन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नितेश पाटील यांच्याकडे आता बेंगलोर येथील लघु व मध्यम उद्योग विभागाचे संचालकपद देण्यात आले आहे. मोहम्मद रोशन हे सन दोन हजार पंधराच्या I A S बॅचचे अधिकारी आहेत. त्यांनी शुक्रवारी सकाळी नितेश पाटील यांच्याकडून आपल्या नवीन पदाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी जिल्हा पंचायतीचे सीईओ राहुल शिंदे आणि इतर अधिकारी उपस्थित होते. नीट पी जी परीक्षेची नवीन तारीख जाहीर. नीट पी जी दोन हजार चोवीस परीक्षेची नवीन तारीख आता जाहीर करण्यात आली आहे. ही परीक्षा आता अकरा ऑगस्ट रोजी दोन सत्रामध्ये घेतली जाणार आहे. याबाबतची अधिसूचना परीक्षा मंडळाकडून जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भातील एक परिपत्रकही जारी करण्यात आले आहे. National Board of Examination in Medical सायन्सने राष्ट्रीय पात्रता परीक्षा पी जी दोन हजार चोवीस या परीक्षेची तारीख जाहीर केली आहे. त्यानुसार आता अकरा ऑगस्ट रोजी या परीक्षेचे नियोजन करण्यात आले आहे. देशभरातील विविध केंद्रांवर ही परीक्षा होणार असल्याचे कळविण्यात आले आहे.
कॅन्टोन्मेंट विलिनीकरणाबाबत उद्या महत्त्वपूर्ण बैठक. महानगरपालिकेमध्ये कॅन्टोन्मेंटचे हस्तांतरण करण्यासंदर्भात सध्या चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर शनिवारी कॅन्टोन्मेंट कार्यालयात सकाळी अकरा वाजता विशेष बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीत विलिनीकरणासंदर्भात चर्चा होणार असून त्यादृष्टीने नागरिकांचे लक्ष या बैठकीकडे लागले आहे. औद्योगिक विकासाचे वाभाडे, पहा मार्ग वाघवडे. औद्योगिक वसाहतींच्या विकासाच्या घोषणा सातत्याने करण्यात येतात. मात्र बेळगावातील प्रमुख औद्योगिक वसाहत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वाघवडे मच्छे विभागात रस्त्यांची प्रचंड दुर्दशा झालेली आहे. त्यामुळे येथे प्रशासनाच्या कारभाराचे वाभाडे निघाले आहेत. वाघवडे रोड मच्छे येथील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. या खड्ड्यांमुळे वाहतुकीला धोका निर्माण झाला आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाले आहे. त्यामुळे या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्यासंदर्भात तक्रार देखील करण्यात आली आहे. तसेच प्रशासनाला निवेदन देखील सादर करण्यात आले आहे. या रस्त्याच्या संदर्भात प्रशासनाने तातडीने कृतिशील उपाययोजना हाती घ्यावी अशी मागणी उद्योजक वर्गाने केली आहे. युवा समितीतर्फे खानापूर तालुक्यात शैक्षणिक साहित्याचे वितरण. खानापूर तालुक्यातील विविध मराठी प्राथमिक शाळांमध्ये गुरुवार दिनांक दोन जुलै रोजी महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने शैक्षणिक उपक्रमांतर्गत मातृभाषेतून शिक्षण घेणाऱ्या पहिलीच्या व इतर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. खानापूर तालुक्यातील हरसनवाडी, रामगुरवाडी, बाचोळी, छत्रपती शिवाजीनगर, हलकर्णी, डुक्करवाडी, मुडेवाडी, हत्तरगुंजी, मणतुर्गा, असोगा, शेडेगाळी, हारुरी, रुमेवाडी आणि इतर प्राथमिक शाळांमध्ये साहित्याचे वितरण करण्यात आले. यावेळी खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचे सरचिटणीस आबासाहेब दळवी, राजाराम देसाई, ए बी मुरगुड, सुहास पाटील व युवा समितीचे शैक्षणिक प्रमुख आशिष कोचेरी, निखिल देसाई आदी उपस्थित होते. भाजपच्या राज्य कार्यकारिणी बैठकीला प्रारंभ. मे दोन हजार तेवीसमध्ये राज्यात प्रचंड बहुमतासह सत्तेवर आलेल्या सत्ताधारी काँग्रेसने एक वर्षाच्या अल्प कालावधीत आपली लोकप्रियता गमावली असल्याचा दावा करत भाजपचे ज्येष्ठ नेते बी एस येडियुरप्पा यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना विधानसभा विसर्जित करून नव्याने जनादेश मागण्याचे आव्हान दिले. मी तुम्हाला सांगू शकतो की जर आता निवडणुका झाल्या तर भाजप दोनशे चोवीस सदस्यीय विधानसभेत किमान एकशे चाळीस ते एकशे पन्नास जागा जिंकून परत सत्तेवर येईल, असे येडियुरप्पा यांनी बेंगळुरू येथे भाजपच्या विशेष कार्यकारिणी बैठकीत सांगितले. काँग्रेसला सत्तेत राहण्याचा नैतिक अधिकार नाही, कारण त्यांनी कर्नाटकाच्या हिताचे रक्षण करण्याच्या कर्तव्याकडे दुर्लक्ष करून भ्रष्टाचारात गुंतलेले सरकार आहे, त्यामुळे ही लोकप्रियता गमावलेली आहे, असा आरोप येडियुरप्पा यांनी केला. पाचवी, आठवी, नववीची बोर्ड परीक्षा यावर्षी नाही.
राज्य अभ्यासक्रमांच्या शाळांमधील पाचवी, आठवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांसाठी यावर्षी सार्वजनिक बोर्ड परीक्षा घेतली जाणार नाही. या वर्गांचे बोर्ड परीक्षेचे प्रकरण न्यायालयात प्रलंबित असल्याने दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सर्व वर्गांसाठी मूल्यमापन पद्धत पूर्वीप्रमाणेच सुरू ठेवण्याचे संकेत राज्याच्या शिक्षण खात्याने दिले आहेत. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कर्नाटक राज्य अभ्यासक्रमाच्या पहिली ते दहावीच्या शाळांसाठी या वर्षाचा वार्षिक कृती आराखडा आणि शैक्षणिक मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आली आहेत. त्या आधारे शाळांमधील अभ्यासक्रम, साहित्याचे अध्यापन व मूल्यमापन याबाबत करावयाच्या उपाययोजना सुचवल्या आहेत. त्यानुसार कार्यवाही करण्यात आली आहे. नीट रँकिंगसाठी बेळगावात कोट्यवधींची फसवणूक. सध्या देशभरात नीट परीक्षेचा घोटाळा गाजतो आहे. अशाच प्रकारचा नीट घोटाळा बेळगावातही झाला असून याची पोलिसांकडून चौकशी सुरू झाली आहे. तुमच्या मुलाला नीटमध्ये जादा गुण मिळवून देऊ, एम बी बी एसला प्रवेश मिळवून देऊ असे म्हणून एकाने बेळगावसह आजूबाजूच्या जिल्ह्यातील अनेकांकडून लाखो रुपये उकळले आहेत. आत्तापर्यंत हाती आलेल्या तपासात त्याने काही जणांकडून एक कोटी तीस लाख रुपयांची रक्कम उकळली असून हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. ही फसवणूक करणारा पेशाने वकील असून याचे धागेदोरे मुंबईपर्यंत असल्याचेही सामोरे आले आहे. वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेशासाठी आवश्यक असलेल्या नीट परीक्षेमध्ये देशभरातील सदुसष्ट विद्यार्थ्यांनी सातशेपैकी सातशे वीस गुण घेतल्याने एकच खळबळ उडाली होती. बेळगाव मनपासाठी दोनशे कोटी. बेळगावसह दहा महापालिकांमध्ये महात्मा गांधी शहर विकास योजना जारी करण्यासाठी प्रत्येकी दोनशे कोटी रुपये देण्याचा निर्धार राज्य सरकारने केला आहे. खानापूरसह विविध तालुक्यातील तालुका रुग्णालयांचा दर्जा वाढवून शंभर खाटांचे रुग्णालय करण्यासह विविध निर्णय गुरुवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले. खानापुरात सध्या शिशु आणि माता रुग्णालय कार्यरत आहे. आता खानापूर, आनेकल, होसकोटे, नेलमंगला, शिरहट्टी, शृंगेरी, यळंदूर या तालुक्यातील रुग्णालयांचा दर्जा वाढविण्यात येणार आहे. या सर्व रुग्णालयांचे रूपांतर शंभर खाटांच्या रुग्णालयात होईल. लवकरच या कामाला सुरुवात होणार आहे, अशी माहिती मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आली. राज्य विधिमंडळाचे अधिवेशन पंधरा जुलैपासून. कर्नाटक राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन येत्या पंधरा जुलैपासून सुरू होणार आहे. पंधरा ते सव्वीस जुलै या कालावधीत नऊ दिवसांचे हे पावसाळी अधिवेशन असेल. विधानसभेचे सचिव एम के विशालाक्षी यांनी प्रसिद्धीपत्रकात सांगितले की राज्यपालांनी पंधरा जुलैला सकाळी अकरा वाजता अधिवेशन बोलावण्याचे आदेश दिले आहेत. सव्वीस जुलैनंतर अधिवेशनाची मुदतवाढ घ्यायची की नाही याबाबत सभागृहाच्या सल्लागार समितीच्या बैठकीत चर्चा करून निर्णय घेतला जाईल. गेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत अधिवेशनाच्या संदर्भातील अधिकार मुख्यमंत्र्यांकडे देण्यात आले होते. त्यामुळे यापुढील निर्णय लवकरच जाहीर होणार असल्याचे सांगण्यात आले आहे.